नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? तर मेहंदी काढायला आलं होतं, बोलवलं होतं आमच्या आत्यांनी, आग्राचं आमंत्रण दिलं होतं पोरींना, या बर का.
लय चांगलं आहे हा. हा. आम्ही आम्ही करतोय काम, सुना या अशा फिरत्यात आमच्या.
अहो सुनांचं कामच तसं असतं आत्या.
आम्ही करतोय काम, सुना बघा अशा फिरत्यात.
तर आम्ही आमच्या केसर आत्या इथं, केसर आत्या म्हणजे आमच्या कसं लय भारी, इचरूच नका आहे का नाही.
हम्म. सांग. हा सांग, हा सांग.
तर चाललंय आत्यांचं. आत्यांना आता आमच्या ही दुसरी सून येणार आहे का नाही, पहिली मधुरा आणि आता ही येणारी दुसरी.
हम्म.
तर आत्यांना आमच्या दोन लेक आहेत, बापू भाऊजी आणि सागर भाऊजी. आणि इकडे ह्या आत्यांचं काय चाललंय, काय करता आत्या?
मी इलायची बारीक करते.
थांबा, त्यांची इलायची बारीक करायला. तर आत्यांचं चाललंय कशासाठी बरं ही पुरण
पोळ्या शिदुरी द्यायसाठी.
सकाळ, हा म्हणजे सकाळ नवरी का आपण जाताना न्यायची असतात, आपण जाताना शिदोरी न्यायची, मग त्याच्यासाठी पुरण ही सगळं ही करून ठेवतात इथं.
हम्म. आपण जाताना
चाललंय असं छानपैकी. आणि इथं जर राहाय असतं तर तुम्हाला सगळं बघायला मिळालं असतं. आठ दिवस आम्ही ह्यांच्याच घरी असतो, फक्त झोपायपुरतं घरी गेलो असतो. कारण इथं पाठीमागे ह्यांची ही भिंत दिसते ना, ही भिंत आणि पलीकडची आमची भिंत एकच आहे. ह्याच्या पाठीमागं आमचं घर आहे, असं आहे जुनं घर. तर चाललंय दोघीचं जावा जावांचं.
हे ठेवू का हे हे
आणि आमची ही मधुरा, हा मधुरा <laughs> मधुराच कसं झालंय, दोन दोन बाळा असल्यामुळं तिला हे झालंय जरा,
इलायची. अजून मेहंदीची राहिली मी. आणि हिंडती मधुरा दिवसभर.
सुचत नाही तिला काय. चाललंय आता पोरं झोपल्यानंतर, मग
जेवण घेते का? जेवण घेते का?
आहे का बाई जेवणार आहे.
नाही, हे बाहेर वांग आहे ते.
पोरं झोपल्यानंतर मेहंदी काढणार आहे ती.
आणि जेवण पोरं झोपले तर मेहंदी काढून घे तुला पहिली.
मग काय चाललंय इकडं असं कलर बिलर केला या. आणि इकडं पण आहेत, इकडं बाईची मेहंदी काढायचं चालू आहे.
काय होतंय छकुली? छकुली, काय होतंय? नको व्हिडिओ मध्ये नको मला.
<laughs> छकुली नको म्हणते. तर चाललंय इकडं बाय आहे, इकडं आमच्या नेहाताई आहेत.
तिचा अवतार लय झालाय.
नेहाताई कुठून आलात आहे तुम्ही?
काय बोलली? कुठं आलात तुम्ही?
<laughs> नाही गावाचं नाव सांगा की. फोंड सिरस ना?
अगं फोंड शिरस आहेत त्या.
हा, फोंड सिरसवरून आल्या ते नेहाताई आपल्या का?
जाऊ बाय आहेत की. मग काय,
नाही, आमची पहिलीच ओळख आहे, मी त्यांना ताईच म्हणते. म्हणजे इथं जुन्या घरी राहाय होत्या असं यायच्या ना त्या त्यावेळी. तर चाललंय, अनुष्का आहे तिकडं,
आमचं शेजारीच घर आहे, भीतीला भीतच आहे इथं. ते पण तिकडं राहायला गेलो, आता काय करायचं, तिकडून इकडे यावं लागतंय.
यावं लागतंय हो.
नाहीतर इथं काय
आणि पहिल्या वेळेस पण कसं झालं, बापू भाऊजींचं लग्न होतं आणि आमच्या सोन्याचं लग्न असं एकत्रच होतं,
एकाच दिवशी. सौरभ भाऊजी काय होतंय? सौरभ भाऊजी
एकत्रच होतं त्या म्हणजे एकाच दिवशी होतं. त्याच्यामुळं आम्ही तिकडेच आधी पंधरा दिवस गेलो होतो. आणि अजून एक काम आहे तुमच्याकडं, <laughs>
ती सौरभ भाऊजींना पोरगी बघायची ती दाखवते.
नाही ग, इकडं जानू आहे. काय म्हणते जानू?
ती गेली पळून. आम्ही घरी जाणार नाही आता. मग मला मेहंदी गाडी आणली तरी काय करू?
ज्ञानेश्वरी आम्ही आलो या.
तू तुझ्या हातावर पडदिशील तर या हाताने काढ.
मी सगळ्यात आधी काढली कारण घरी जाताना पुसेल म्हणून गाडीवरती आलो या. आणि पोरींसाठी यावं लागलं कारण आत्या सा भाऊजी सांगायला आलं होतं मेहंदी काढत, तर तेव्हापासून पोरींना काय आमचं हेच नाही. का चिऊ तर तिकडं बसली मेहंदी काढून.
नाही, सागर भाऊजींची ह्यांची काढून झाली सगळी सगळं झालंय.
हा, सगळ्यांची काढून झाली आहे मेहंदी.
आपल्याला घरचं काम आवरून आपण आलो.
काम वगैरे आवरून आलो आम्ही. हा चालते. तर आपला छोटासा व्हिडिओ कसा वाटला सांगा. बाय सगळ्यांना. बाहेर गाडीचं डेकोरेशन हे सगळं चालू आहे. बाय आहेत भरपूर माणसं तिकडं बाहेर, पण तिकडं नाही जाते आता.
दाखवतो का? लय गोंधळ चाललाय.
हां, ज्याचं त्याचं जे ते सगळे कामात येतं.